मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, झाली एकदाची निवडणूक, आले आपले लोकप्रतिनिधी निवडून. पण ही निवडणूक मंडळी सर्वांसाठीच एक आगळी वेगळी निवडणूक ठरली. चार सौ के पार, तीन सौ के पार, तर कुणी तडी पार, अशा विविध वल्गना एकमेकांच्या करत ही निवडणूक शेवटी संपन्न झाली. आणि आज आपण एक चांगला श्वास घेत आहोत. काय होईल, कसं होईल, देशात काय होईल, मुंबईत काय होईल, दिल्लीत काय होईल, गल्लीत काय होईल, याची दाट भीती अनेकांनी आपापल्या परीनं व्यक्त केली होती. परंतु तसं कुठलंही काही न होता अगदी शांततेत निवडणुकीचा निकाल पार पडला. मंडळी, मी प्रामुख्यानं बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या बाबतीत आजच्या व्हिडिओतून बोलणार आहे. यावेळेस प्रतापराव जाधव यांचा खऱ्या अर्थानं पराभवच अटळ होता, पण काही लक फॅक्ट जे असतात ते त्या उमेदवारांच्यासाठी एक भाग्योदय ठरतात आणि तसा लक फॅक्टर प्रतापरावच्या बाबतीत भाग्योदय ठरला. बुलढाणा जिल्ह्यात जवळपास महायुतीचे सहा आमदार आहेत आणि त्यामुळे निश्चितच प्रतापराव जाधव यांचा विजय होईल, कारण महायुतीमध्ये हे सर्व एकमेकाचे घटक आहेत. त्यामुळे आपापल्या परीनं प्रत्येक उमेदवार, प्रत्येक आमदार हा आपल्या घटक पक्षाच्या उमेदवाराला आपल्या परीनं आपल्या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य देईल असं वाटत होतं. पण कालपर्यंतचे म्हणजे परवा टी व्ही नाईनमधल्या एका एक्झिट पोलनी अनेकांची अनेकांना किंवा अनेकांची छाती धडधडत होती आणि त्यावर असं वाटत होतं की प्रतापराव जाधव यांचा निश्चित पराभव आहे आणि अँटी इन्कम्बन्सी आहे. बाकीच्या काही घटक झाले, भारतीय जनता पक्षातील मोठा गट हा प्रतापराव जाधवांच्या विरोधात आहे, त्यामुळे निश्चितच टी व्ही नाईनचं भाकीत खरं होईल असंही वाटत होतं. परंतु सर्व एक्झिट पोल फेल ठरवत देशातील आणि जिल्ह्यातील निवडणुका आणि त्याचे निकाल आपल्याला बघायला मिळाले. मला मंडळी प्रामुख्यानं घाटावरचा आणि घाटाखालचा असलेला हा बुलढाणा जिल्हा, हा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ, यामध्ये जे काही मतदारसंघनिहाय मतं प्रतापराव जाधव यांना पडलीत ते मला सांगितली पाहिजे.
जिल्ह्याचं ठिकाण असणाऱ्या बुलढाणा या बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड आहेत. यांनी अनेक सभांमधून प्रतापराव जाधव यांना सर्वाधिक मते जर कोणता आमदार देत असेल तर ते मी देईल असं संजय गायकवाड यांनी खुद्द मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये चिखली येथे बोलताना व्यक्त आपलं मत व्यक्त केलं. परंतु प्रत्यक्ष परिस्थिती बघितली असता सत्तेचाळीस हजार चारशे दोन एवढं मतदान हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून पर्यायानं संजय गायकवाड यांच्या मतदारसंघातून प्रतापराव जाधव यांना पडलेलं आहे. तर दुसरीकडे चिखली ज्या मतदारसंघाचे आमदार भारतीय जनता पक्षाच्या श्वेता महाले आहेत यांच्या मतदारसंघातून एकोणपन्नास हजार दोनशे चौवेचाळीस एवढं मत प्रतापराव जाधवांना पडलं. सिंदखेड राजा ज्या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आहेत आणि त्या राष्ट्रवादीशी महायुतीशी संबंधित असल्यामुळे अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीशी त्यांच्या मतदारसंघातून चौवेचाळीस हजार सातशे चौसष्ट मतं पडली. आणि मेहकर जो की प्रतापरावांचा प्रतापगड गणल्या जातो म्हटल्या जातो आणि त्या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या मतदारसंघातून पंचावन्न हजार सातशे एक्केचाळीस एवढे मतं प्रतापराव जाधवांनी पडले. म्हणजे घाटावरचा हा जो भाग समजला जातो त्यामध्ये एक लाख सत्त्याण्णव हजार एकशे एक्कावन्न एवढी मते या चार मतदारसंघातून पडलेली आहेत. तर घाटाखालचा जो मतदारसंघ येतात त्यामध्ये खामगाव आणि जळगाव जामोद हे दोन मतदारसंघ आहेत आणि या दोन्ही मतदारसंघाचे आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. या दोन्ही बहादर आमदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे युक्ती धर्म पाळला आणि या दोन्ही आमदारांनी आपल्या मतदारसंघातून दिलेलं मताधिक्य हे घाटावरच्या चार आमदारांनी दिलेल्या मताधिक्यापेक्षा जास्त आहे. एकट्या खामगाव मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजार तीनशे ब्याऐंशी एवढं मतदान आकाश फुंडकर या आमदारांनी दिलेलं आहे. तर त्याच तोलामोलाचं त्याच योग्यतेचं मतदान हे जळगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिलं. त्यांनी दिलेलं मतदान आहे पंच्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी आणि या दोघांच्या मतदारसंघाची बेरीज जर केली तर ती एक लाख पन्नास हजार आठशे पासष्ट एवढी होते.
म्हणजे घाटावरच्या चार मतदारसंघातून जेवढं मतदान भेटलं त्या तुलनेत या दोन मतदारसंघांनी सर्वाधिक मतदान देऊन प्रतापराव जाधव यांना विजयाचा मार्ग मोकळा केला. तसं प्रतापराव जाधव यांचं मताधिक्य यावेळेस घटलेलंच आहे, भरपूर घटलेलं आहे. मध्यंतरी एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं आहे, कारण त्या अगोदर प्रतापराव जाधव कोण्या वाहिनीच्या प्रतिनिधी बोलताना बोलत होते की मला यावेळेस अडीच लाख एवढं मताधिक्य भेटणार आहे आणि अडीच लाख मताधिक्यानं मी निवडून येईल. पण प्रतापराव जाधव अडीच लाख मताधिक्यानं निवडून आले नाहीत, ते जवळपास एकोणतीस हजार तीस हजार मताधिक्य घेऊन निवडून आले आहेत. म्हणजे प्रतापरावांनी जे म्हटलं त्याप्रमाणे प्रतापराव जाधव हे दोन लाख वीस हजार मते कमी घेऊन निवडून आलेले आहेत. कारण त्यांना त्यांचा आत्मविश्वास होता, त्यांना माहीत होतं की अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एवढे मतं पडतील आणि आपलं मताधिक्य एवढं नाही, परंतु ते राहिलं नाही. अपक्ष उमेदवार ज्याचं चिन्ह पाना होतं, शेतकरी संघटनेचे ते कार्यकर्ते होते, नेते होते, त्या रविकांत तुपकरांनी जवळपास जिल्ह्यामध्ये अडीच लाख एवढं मतं घेतलं आणि आपलं स्वतःचं अस्तित्व कायम ठेवलं आणि दाखवलं. त्याचा परिणाम महाआघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक खेडेकर यांच्या पराभवात झालेला आहे. एकंदरीत काय तर घाटाखालच्या दोन तालुक्यांनी प्रतापराव जाधवांना मताधिक्य दिलं आणि त्यामुळेच प्रतापराव जाधव हे आज काही का असेना, निसटता विजय का होईना, ते विजयी झालेले आहेत. आणि म्हटल्या जाते जो जिता वो सिकंदर, मग तो एक मतानं का येईना तो निवडून आलेला असतो. परंतु तब्बल तीन वेळा म्हणजे आता चौथ्यांदा प्रतापराव जाधव ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतात आणि आपला हा बुलढाणा जिल्हा मातृतीर्थ जिल्हा हा शिवसेनेचा जिल्हा आहे, शिवसेनेच्या उमेदवाराचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सातत्यानं चौथ्यांदा उभे राहत असताना प्रतापराव जाधव यांचं मताधिक्य जे घटलेलं आहे त्यामुळे एकंदरीत प्रतापराव जाधव यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी आहे हे दिसून येते. मागील पाच वर्षा अगोदरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जळगाव जामोद आणि खामगाव या दोन मतदारसंघांनीच प्रतापराव जाधव यांना सर्वाधिक मताधिक्य दिलं होतं आणि तेच मताधिक्य आजच्या या एवढ्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या दोन मतदारसंघांनी खऱ्या अर्थानं कायम ठेवलं. मध्यंतरी खामगाव येथे कार्यकर्त्यांच्या एका बैठकीमध्ये खामगावचे आमदार आकाश फुंडकर यांनी प्रतापराव जाधव यांना आपल्या सभेमध्ये सूचना केली होती की प्रतापराव जाधव आपण जिल्ह्याचे खासदार आहात, तीन वेळा खासदार म्हणजे पंधरा वर्षांनी आता पुन्हा चौथ्यांदा खासदार आहात, त्यामुळे खासदारांची कार्यालय ही प्रत्येक तालुकास्तरीय ठिकाणी असली पाहिजे, जेणेकरून सामान्य नागरिकांना त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्यावर काही अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडता येईल आणि तिथून आपलं मत लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचवता येईल. यासाठी म्हणून प्रत्येक ठिकाणी कार्यालय असावीत अशी मागणी फुंडकरांनी केली होती. त्यातवतच तशा स्वरूपाची मागणी जळगाव जामोद मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी सुद्धा केलेली आहे. तर आता या निमित्तानं मला प्रतापराव जाधवांना म्हणावं लागेल की प्रतापराव आता तरी घाटाखाली या, घाटाखाली या की ज्या मतदारसंघाने आपल्याला यावेळेस तारला आहे, अक्षरशः तारला आहे. कारण तुमच्या घाटावरचे जे चार मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये तुम्हाला कुठं म्हणजे एकट्या मेकरमध्ये फक्त पंचावन्न हजार मतं भेटली, त्या बाकीच्या सर्व ठिकाणी तुम्हाला सत्तेचाळीस, एकोणपन्नास, चौवेचाळीस या पद्धतीचं मतदान भेटलेलं आहे. त्यामुळे सर्वाधिक मतदान देणारे घाटाखालचे हे दोन तालुके, या तालुक्याकडे आता प्रतापरावला आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष देण्याची गरज आहे. ते लक्ष ते आगामी काळात देतील अशी आपण त्यांच्याकडून अपेक्षा करू आणि त्यांच्या विजयाबद्दल त्यांचं अभिनंदन करून आगामी काळामध्ये प्रतापराव आणि तुमच्या आमच्यामध्ये आणि मतदारसंघाच्या संपूर्ण विकासासाठी ते काय करतात हे आपल्याला पाहायचं आहे. मंडळी, जिल्ह्यातील जे काही मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये पडलेलं मतदान आणि त्या अनुषंगानं आपल्याशी झालेली आपल्याशी चर्चा करावी अशी वाटलं म्हणून हा आजचा व्हिडिओ मुद्दाम प्रतापराव जाधव यांच्या प्रती केला. आगामी काळामध्ये अजून असे महत्त्वाचे आणि सतत सातत्यानं देशात घडलेल्या आणि राज्यात घडलेल्या या निवडणुकीचे व्हिडिओ आपल्याला माझ्यासोबत पाहायचे आहेत. त्यासाठी आता मी इथंच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.